महाराष्ट्र दिनानिमित्त, महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही राज्य शासनाकडे, माननीय राज्यपाल साहेबांच्याकडे आणि मुख्यमंत्री साहेबांच्याकडे मागणी करणार आहे की महाराष्ट्रामध्ये सुमारे 2.5 कोटी कामगार आहेत, संघटित, असंघटित. या कामगारांचं प्रतिनिधित्व करायला सभागृहात, खालच्या सभागृहात, वरच्या सभागृहात पुरेसा प्रतिनिधी नसल्यामुळे यांचे वर्षानुवर्ष जे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत. आणि यासाठी राज्य शासनाने ज्या पद्धतीनं शिक्षण पदवीधर मतदारसंघातून शिक्षक निवडून जातात, ज्या पद्धतीनं शिक्षक आणि पदवीधर असे दोन वेगवेगळे सदस्य निवडून जातात वरच्या सभागृहात, त्याच पद्धतीने कामगार प्रतिनिधी निवडून आणण्यासाठी, देण्यासाठी एक विशेष कायदा तयार करून महाराष्ट्रामध्ये नागपूर, अमरावती, संभाजीनगर, नाशिक, पुणे, कोकण डिव्हिजन आणि मुंबई असे 6 पदवीधर मतदारसंघ आहेत. त्याच पद्धतीने 6 कामगार मतदारसंघ तयार करून त्या कामगारांचं प्रतिनिधित्व निवडून आलं पाहिजे, अशा पद्धतीचा कायदा तयार करणं गरजेचं आहे. यासाठी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, प्रत्येक तालुका स्तरावरती जाऊन, प्रत्येक गोदामात जाऊन महाराष्ट्रामध्ये लढा उभा करणार आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये, देशाच्या जडणघडणीमध्ये कामगाराचा सिंहाचा वाटा आहे. 150 वर्ष राज्य करणाऱ्या ब्रिटिशांना हाकलून लावण्यासाठी जर सर्वात जास्त कोणी उठाव केला असेल तो कामगारांनी केलेला आहे. आणि आज तोच कामगार गुलामगिरीच्या खाईमध्ये पडलेला आहे. आणि म्हणून अशा या कामगारांचा बुलंद आवाज करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर हा कायदा तयार करावा, अशी मागणी मी कामगार दिनानिमित्त महाराष्ट्रातील कोट्यवधी कामगारांच्या वतीनं मी करतो आहे.